भारतीय संविधान दिन आपण साजरा करत आहोत. म्हणजे 26 नोव्हेंबर 1949 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान जे आहे ते जे आपले राज्यकर्ते होते त्यांना सुपूर्द केलं आणि 26 जानेवारी 1950 रोजी हे जे संविधान आहे ते अंमलात आणलं गेलं. म्हणजे आपण जो 26 जानेवारी आपण जो गणराज्य दिन साजरा करतो त्या दिवशी, त्या दिवसापासून लोकशाहीला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. बाबासाहेब आंबेडकरांनी हे जे संविधान आहे ते 2 वर्ष 18 महिने आणि 11 दिवस इतका कालावधी घेऊन त्यांनी हे संविधान दिलेलं आहे. आणि या संविधान लिहिताना जगातली प्रदीर्घ मोठी अशी राज्यघटना बाबासाहेब आंबेडकरांनी बनवलेली आहे. या महामानवाचं जितकं उपकार आहेत आपल्यावरती हे फार फेडून पुरणार नाही असे आहेत. कारण या संविधानामध्ये तुम्हा आम्हा सगळ्यांना न्याय आणि हक्क दिलेले आहे. आपल्या घरामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये वेगवेगळे ग्रंथ आहेत. कोणाच्या घरामध्ये दासबोध असतील, कोणाच्या घरामध्ये रामचरित्र मानस वगैरे असेल. मग त्याच्यासोबत प्रत्येकाच्या घरामध्ये संविधानाचं पुस्तक असलं पाहिजे असं मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो. असलंच पाहिजे, कारण ते संविधानाचं पुस्तक, इतर ज्या ग्रंथ आहेत आपले ते आपल्याला धार्मिक गोष्टीकडे नेऊन ठेवतात, परंतु हे जे संविधान आहे ते तुम्हा आम्हा जगण्याचा मार्ग देणारं पुस्तक आहे. तुम्ही आता शिक्षण घेताय, हे शिक्षण जे घेताय तुम्ही भारतीय संविधानाच्या कलम 21 अ नुसार तुम्ही शिक्षण घेताय आणि हे शिक्षणाचा अधिकार देखील या संविधानामध्ये आहे. म्हणजे तुम्हाला मोफत दिलेलं आहे सगळं. तुम्हाला कपडे तुम्ही पैसे देऊन घेता का? घेता का? पैसे देता का तुम्ही स्वतःच्या खिशातले?
शाळेच्या युनिफॉर्मला.
शाळेचे युनिफॉर्म नाही. तुम्हाला पुस्तकं कोण देतंय? शासन देतंय, बरोबर की नाही? तुम्हाला पैसा खर्च करावा लागतो का? म्हणजे हे सगळं फुकट तुम्हाला मिळते. तुम्हाला जेवण मिळतं दुपारच्या वेळेला, मध्यान्ह भोजन ज्याला आपण म्हणतो ते देखील आपल्याला मोफत मिळतंय. या सगळ्या गोष्टी आपल्याला संविधानाच्या 21 अ कलमानुसार आपल्याला मिळतंय. आपण जे जगतोय हे कशा पद्धतीने जगलं पाहिजे हे देखील संविधानामध्ये ठरलेलं आहे. संविधानामध्ये मूलभूत कर्तव्य आहेत आपली, हक्क आहेत, अधिकार आहेत. कोणकोणते अधिकार या ठिकाणी आता शिर्के साहेब बसलेले आहेत, अध्यक्ष आहेत, त्यांना देखील कोणत्या तरी या संविधानाच्या चौकटीमध्ये बसूनच त्या ठिकाणी आलेले आहेत. मॅडम या ठिकाणी तुम्हाला अध्यापन करत असतात, शिकवत असतात, त्या देखील कुठल्या तरी संविधानाच्या चौकटीमध्ये बसूनच या ठिकाणी आलेले आहेत, रुजू झालेले आहेत. म्हणजे तुम्ही आम्ही जे कार्य करतोय ते आपल्याला या संविधानाच्या चौकटीमध्ये बसूनच करावं लागतंय. फक्त एवढंच दुर्दैव आहे की संविधान आपल्याला काही जणांना माहीत नसतं. त्या संविधानामध्ये जी कलमं आहेत, जी कर्तव्य आहेत, मूलभूत हक्क आहेत आपले, त्या हक्कापासून आपण वंचित असतो. त्यामुळे खेडेपाड्यामध्ये, शहरातल्या लोकांना समजा माहीत असतं, परंतु खेडेपाड्यामध्ये ज्या लोकांना काहीच माहिती नसतं संविधान म्हणजे काय आहे.
आणि अशी अफवा उठवली जाते काही काही गोष्टीला की संविधान जे लिहिलेलं आहे ते बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे आणि बाबासाहेब आंबेडकर लिहिले म्हटले ते फक्त बौद्धांसाठी आहे. अशी इतके वर्ष परंपरा चालू राहिलेली आहे. त्याच्यामुळे इतर समाजामध्ये जे संविधानाचं बाबत जी जनजागृती पाहिजे होती ती जनजागृती अजिबात झालेली नाही. हे दुर्दैवाची गोष्ट आहे. त्यामुळे आपल्याला जे हक्क आणि अधिकार आहेत, मग ओबीसी असू द्या, हिंदू असू द्या, मुस्लिम असू द्या, ख्रिश्चन असू द्या, बुद्धिस्ट असू द्या, शीख असू द्या, या समाजाला, प्रत्येक समाजाला बाबासाहेब आंबेडकरांनी हक्क आणि अधिकार दिलेले आहेत. ते आपल्यापर्यंत पोहोचले नाही. त्याचं कारण आधीची जी काही व्यवस्था होती ती व्यवस्था आपल्यावरती पडलेली आहे आणि त्यानुसारच आपला अजून देखील आपण त्या पद्धतीने चाललेलो आहोत. तर मित्रांनो, एवढंच सांगेन की प्रत्येकाच्या घराघरामध्ये संविधानाचं पुस्तक असलं पाहिजे, त्याचा अभ्यास आपण केला पाहिजे. चौथीची विद्यार्थी किंवा आपल्यापेक्षा जे मोठे असतील, आपल्या घरामध्ये आई वडील आहेत, त्यांना देखील वाचन करायला सांगा. संविधानाचं पुस्तक वाचलं पाहिजे की जेणेकरून त्याच्यामध्ये आपल्याला जे हक्क आणि अधिकार आहेत, आपण जे रस्त्यावरती आपण आता मिरवणूक काढतो, ही मिरवणूक देखील संघटनेच्या चौकटीमध्ये असते. एखादी मिरवणूक काढायला गेलं तर आपल्याला पोलीस स्टेशनची परवानगी घ्यावी लागते. त्या सगळ्या गोष्टी संविधानाच्या चौकटीमध्ये बसलेल्या आहेत. म्हणून संविधान हे फार मोठं ग्रंथ आहे आपल्या सगळ्यांसाठी. त्याचं वाचन तुम्ही सगळ्यांनी करावं आणि तुम्हाला सगळ्यांना या संविधान दिनाच्या शुभेच्छा देतो आणि तुर्तास मी थांबतो. धन्यवाद.